आज आपण हे पाटी शिल्प पाहत आहात, हे आहे लोणाड लेणी येथील. हे शिल्प आपण बघत आहात ते जेव्हा जेव्हा तथागत भगवान बुद्ध ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर आपल्या घरी म्हणजे कपिलवस्तू येथे जेव्हा आलेले आहेत त्यावेळेला जे आपले काही जे जुने सवंगडी आहेत किंवा त्या राजदरबारामध्ये ती त्यांचा जो अनुभव आहे तो शेअर करत आहेत, अशा पद्धतीचा हा आपल्याला शिल्पपट पाहायला मिळतो. आता आपल्याला विचार पडला असेल की हे शिल्प बुद्धांचं कसं काय आहे, तर आपण त्या शिल्पाच्या वरती डोक्यावरती जे मकर पाहत आहात ते मकर खूप महत्त्वाचं आहे. ते बुद्धांच्या जे काही शिल्प आपल्याला पाहायला मिळतात प्राचीन, त्याच्यामध्ये जे मकर दिसतं ते बुद्धांच्या शिल्पाच्या वरतीच आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून ज्या मकराचा जर आपण त्याचा जर भावार्थ किंवा त्याचं हे समजू शकत असाल, त्याला आपण जो दुःखमुक्ती किंवा जे राग द्वेष मोह याच्यातून मुक्त झालेले अशा पद्धतीचं त्याचा एक तो सिम्बॉलिक म्हणून त्याला वापरलं जातं. तर ते आपण मकर बुद्धांच्या वरच्या डोक्याच्या वरती आपण पाहत असालच.
बुद्ध लेण्यांची जी सुरुवात झालेली आहे हे CHAKRAVARTI सम्राट अशोक यांच्या काळापासून. CHAKRAVARTI सम्राट अशोक यांनी बुद्ध लेण्यांची जी सुरुवात केलेली आहे ती इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये बौद्ध भिक्खूंच्या वर्षावासाच्या कालखंडासाठी लेण्यांची निर्मिती करण्यात आलेली आहे. ही लेण्यांची निर्मिती करण्यामागचं एकमेव कारण वर्षावासचा कालखंड आणि त्यामध्ये वर्षावासात बौद्ध भिक्खूंना राहण्याची केलेली व्यवस्था. वर्षावासाच्या कालखंडामध्ये कोणत्याही पद्धतीची जीवितहानी होऊ नये यासाठी बुद्धांच्या भिक्खू संघामध्ये विनयामध्ये 4 महिने वर्षावासाचे हे बौद्ध भिक्खूंना कोणत्याही पद्धतीची चारिका करू नका यासाठीचे होते आणि त्यातूनच या बुद्ध लेण्यांच्या निर्मितीची सुरुवात झालेली आहे. CHAKRAVARTI सम्राट अशोक यांनी पहिली लेणी कोरली ती बिहार राज्यातील बाराबार या लेणीवरती. बाराबार या टेकडीवरती पहिली लेणी कोरण्यात आली. त्याच कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा पहिला ज्ञात राजवंश सम्राट सातवाहन, या सम्राट सातवाहनांचे 30 सम्राट या महाराष्ट्रावरती राज्य केलेले आहे.
यामधील ज्या सातवाहन साम्राज्याची निर्मिती झाली ते पहिला सातवाहन सम्राट आहे सिरी सातवाहन. हा सिरी सातवाहन CHAKRAVARTI सम्राट अशोक याचा मांडलिक राजा अर्थात अधिकारी पदावरती असलेला राजा आहे. यानं महाराष्ट्रामध्ये जी पहिली लेणी कोरली ती आहे तर आजचं जे जोगेश्वरी हे सॉरी आजचं जे विरार या ठिकाणी जीवदानी नावाचं मंदिर आहे ती महाराष्ट्रातील पहिली बुद्ध लेणी. CHAKRAVARTI सम्राट अशोकाच्या कालखंडानंतर सिमुक सम्राट हा सातवाहनांचा दुसरा सम्राट आहे, सिरी सातवाहनाचा मुलगा. यानं स्वतःला स्वतंत्र राजा घोषित केला आणि सातवाहन राज्याची निर्मिती केलेली आहे. सातवाहन साम्राज्याची निर्मिती झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी पहिली लेणी कोरण्यात आली ती पुणे जिल्ह्यामध्ये मावळ प्रांतामध्ये लोणावळ्याजवळ भाजे गावामध्ये. या समयाला याच एकाच कालखंडामध्ये मुंबई येथील कान्हेरी बुद्ध लेणी देखील सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये कन्नड तालुक्यामध्ये पितलखोरा नावाच्या बुद्ध लेणीचं बांधकाम त्याच कालखंडामध्ये सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत नावाचा तालुका आहे, या कर्जत तालुक्यामध्ये कोंढाणे नावाची बुद्ध लेणीची सुरुवात देखील या सिमुक सातवाहनांच्याच कालखंडामध्ये झालेली आहे. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये बुद्ध लेण्यांच्या निर्मितीचा कालखंड आपल्याला अभ्यासाला मिळतो. लोणाड लेणी ही लोणाड लेण्याची निर्मिती इसवी सन 5व्या शतकाच्या नंतरचा कालखंड आपल्याला बघायला भेटतो, परंतु या लेणीची जी निर्मिती आहे इसवी सन 3ऱ्या शतकातली आहे, अर्थात वाकाटकांच्या कालखंडामधील आहे. अर्थात सातवाहनांचं कालखंड गेल्यानंतर वाकाटकांच्या कालखंडामध्ये याच्या निर्मितीला सुरुवात झालेली आहे. इसवी सन 3ऱ्या शतकापासून या लेणीच्या निर्मितीला सुरुवात झालेली आहे. नंतरचा कालखंड आहे इसवी सन 5व्या 6व्या शतकामध्ये या लेणीचं बाह्य बांधकाम अतिशय सुरेख पद्धतीनं डिझाईन करण्यात आलं, परंतु काही बांधकाम हे अर्धवट राहिलेलं आहे. या ठिकाणी आपण बरेचसे शिल्पपट देखील आपल्याला बघायला मिळतात आणि त्या शिल्पपटांची माहिती देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
जसं आपण लेणीला एंट्री केली तर लेणीच्या एंट्री केल्यानंतर समोर आपल्याला जो शिल्पपट दिसतो तो सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत बुद्धाच्या जीवनावर आधारित आहे. सुरुवातीला जे आपण बघतोय ते शुद्धोधन राजा आणि महामाया यांचं लग्नाचं एक शिल्पपट आहे. त्यानंतर शुद्धोधन राजा आपल्या राजगादीवर जेव्हा बसतात त्या प्रकारचं शिल्प आहे. त्यानंतर शुद्धोधन राजा आणि महामायाला जे स्वप्न पडतात ते सेकंड शिल्पपटामध्ये महामाया निद्रिस्त अवस्थेत असताना त्यांना स्वप्न पडलेलं आहे ते दाखवलं आहे. त्यानंतर पुढच्या पुढच्या गेल्यानंतर भगवान बुद्धाचा जसा जन्म झाला तसा स्टेप बाय स्टेप पूर्ण ते दाखवल्यापर्यंत आहे.
लोणाड येथील लेणीचं जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या संरचनेवरून शिल्पकालीन संदर्भ विचारात घेता हे ह्या लेणीच्या प्रवेशद्वाराचं जे शिल्प आहे ते अजिंठा आणि वेरूळ इथं ज्या लेण्या कोरलेल्या आहेत त्याच्याशी साधर्म्य साधणारं बुद्धकालीन कोरीव काम आहे.
लेणीच्या मुख्य प्रवेशद्वाराशी प्रवेश करताना हे दोन भारवाहक आपल्याला दिसून येतात. तसेच प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस आपल्याला तीन पिंपळाच्या पानांची रचना आढळून येते. तिथे एक नक्षीकाम केलेलं आढळून येते. तसेच ती नक्षीकाम हे अजिंठा वेरूळ इथल्या बुद्धलेणीशी साधर्म्य असल्याचे आढळून येते.
लेणीमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला तीन भाग बघायला मिळतात. एक मध्यभागी मोठी लेणी अजिंठा च्या लेण्यामध्ये बुद्धमूर्ती कोरण्याकरिता अर्धवट कोरलेली लेणी आहे आणि त्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला भिक्खू निवासासाठी कोरण्यात आलेली छोट्या छोट्या लेणी आहे, ज्या सुरुवात केली होती पण नंतर ते स्टॉप केलेलं आहे.
त्यानंतर लेणीमधील आत एक प्रमुख मोठं प्रशस्त विहार देखील आहे आणि या विहाराची रचना जवळपास महाराष्ट्रातील सगळ्याच बुद्ध लेण्यांच्या लेण्यांसारखी आहे. प्रवेशद्वारामध्ये असणारी स्तंभयुक्त रचना असो वा प्रवेशद्वारामागे असणारे भारवाहक असो, त्याच पद्धतीनं बाह्य दीर्घिकेवरती असणाऱ्या स्तंभांची रचना असो, ही जवळपास आपल्याला प्रत्येक लेण्यांमध्ये सापडते. तर ही लेण्यांची शृंखला महाराष्ट्रामध्ये जवळपास 9व्या शतकापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. इसवी सन 9व्या शतकामध्ये लेणीचं बांधकाम होत होतं. 9व्या शतकानंतर मात्र हे बांधकाम कुठेतरी थांबण्यात आलं. कालखंड बदलला. कालखंड बदलल्यानंतर वेगळं राज्य आलं. वेगळ्या राज्यांमध्ये विविध पद्धतीचे उपासना आणि पंथ निर्माण झाले होते आणि मग कुठेतरी या लेणीमधून जो लोकांचा राहण्याचा जो भाग होता तो पुढे पुढे जाऊन बदलत गेला आणि कालांतरी याचं वास्तव बदलण्यात आलेलं आहे. आज आपण लेणीमधील ज्यावेळी प्रत्येक लेणीची रचना पाहतो तर त्या लेणीच्या रचनेमध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी एक पाण्याचं टाकं कंपल्सरी बघायला मिळतं. त्यानंतर तिथे अनेक शिल्पपट असतात. शिवाय बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठीचं विहार देखील आपल्याला बघायला भेटत असतं. परंतु या ठिकाणी मात्र पाण्याचं टाकं झालेलं आहे, समोरचा भाग संपूर्ण झालेला आहे, परंतु लेणी मात्र अर्धवट राहिलेले आपल्याला बघायला भेटतात. कारण आतील भाग हा अर्धवट राहिलेला आहे. कुठेतरी लेणी अर्धवट राहण्याची दोन कारणं असतात. एक दगड चांगला न भेटणे आणि दुसरं जो लेणी बांधकामासाठी आलेला निधी असतो तो दुसरीकडे डायव्हर्ट होणे. तर अशा पद्धतीचं ही रचना आपल्याला या लेणीमध्ये बघायला मिळते. संपूर्ण लेण्यांचं स्ट्रक्चर आपण बघितल्यानंतर आपल्याला त्याचं बांधकाम शैली ही जवळपास इसवी सन तिसऱ्या शतकापासून ते 7व्या शतकापर्यंत आहे. 7व्या शतकानंतर मात्र याचं बांधकाम कुठेतरी थांबलेलं आपल्याला बघायला मिळतं. 5व्या शतकानंतरचे शिल्पपटांची माहिती आपल्याला या लेणीमध्ये बघायला मिळते आणि कालांतराने ज्यावेळी या लेण्या अबॅन्डन अर्थात त्या दुर्लक्षित झाल्यानंतर काही कालखंडानंतर या ठिकाणी इतर उपासना आणि इतर गोष्टी घडू लागल्या, इतर मंदिरांची निर्मिती होण्यात आली आणि आपल्याला आता या ठिकाणी लेणीमध्ये काही इतर उपासकांनी आपल्या देवी देवतांची निर्मिती केलेली देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर हे जे काही स्ट्रक्चर आहे हे स्ट्रक्चर जवळपास आज आपण संपूर्णपणे त्याचा पूर्ण अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल. 5व्या शतकापासून ह्याची सुरुवात झालेली, म्हणजे आजपासून 1500 वर्ष पूर्व ह्या लेणीमध्ये ही शिल्पपट कोरलेले आहेत आणि 7व्या शतकाच्या नंतर ही लेणी अर्धवट तसंच बांधकाम राहिलेलं आहे, म्हणजे जवळपास 1300 वर्षानंतर हे बांधकाम त्या ठिकाणी थांबलेलं आहे. तर एकंदरीत आपल्याला हा इतिहास बघायला मिळतो. आधीपासून आपण संपूर्ण महाराष्ट्राचा इतिहास बघितल्यानंतर आपल्या एक गोष्ट लक्षात की लेणी म्हटल्यानंतर लेणी त्या कारणासाठीच कोरली जायची की त्याच्यामागे एक प्रमुख कारण असायचं की कशासाठी ही लेणी कोरायची आहे. तर ज्यावेळी मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे वर्षावासाच्या कालखंडामध्ये बौद्ध भिक्खूंना राहण्याची जी कायमस्वरूपी व्यवस्था केलेली आहे ती या लेण्यांमधून आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रामध्ये 1500 पेक्षा जास्त बुद्ध लेण्यांचे अवशेष आपल्याला बघायला भेटतात. त्यातील अनेक लेण्या प्रसिद्ध आहेत, जगप्रसिद्ध आहेत, अनेक युनेस्को रेकग्नाइज आहेत, त्याला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा देखील प्राप्त झालेला आहे. परंतु या काही दुर्लक्षित लेण्या आहेत, या ठिकाणी ही लेणी मात्र स्थानिक लोकांच्या उपासनेचे केंद्र बनू लागले आणि मग त्यांनी आपापली दैवत या लेण्यांमध्ये बसवायला सुरुवात केली आणि त्याचं स्वरूप आपल्याला आज मंदिरांमध्ये बदललेलं पाहायला मिळतं. ज्यावेळी आपण कान्हेरी बुद्ध लेणीवरती जातो तर त्या कान्हेरी बुद्ध लेणीवरती अनेक ठिकाणी आपल्याला शिलालेख आढळतात. तर लेणी क्रमांक 3, कान्हेरी येथील लेणी क्रमांक 3 या चैत्यगृहाच्या एंट्रन्सवरती ज्यावेळी दीर्घिकेत प्रवेश करतेवेळी आपल्याला दोन स्तंभांवरती दोन शिलालेख आहेत. त्यातील डाव्या स्तंभावरती असलेल्या शिलालेखांमध्ये काही दानकर्त्यांचा उल्लेख आलेला आहे आणि त्यामध्ये गांधारिक भूमीमध्ये अंबालिका विहाराला दान दिलेल्याचा उल्लेख आपल्याला बघायला मिळतो आणि तो साधारणतः इसवी सनाच्या 3ऱ्या शतकानंतरचा आहे. त्यामुळं तो जो उल्लेख आहे तो या गांधारिक भूमी अर्थात हा जो प्रदेश आहे याला गांधारिक भूमी म्हटलेला आहे आणि या गांधारिक भूमीमधील अंबालिका जे विहार नावाने उल्लेख आलेला आहे ते अंबालिका विहार म्हणजेच आपली ही लोणाड बुद्धलेणी आहे आणि याचे उल्लेख आपल्याला कान्हेरीच्या बुद्धलेणीमध्ये सापडतात. त्यामुळे हा जो काही कनेक्शन्स आहे बुद्धलेण्यांचं तर ते आपल्याला या ठिकाणी संपूर्ण बघायला मिळतं. त्याच पद्धतीनं लेणी क्रमांक 32 या ठिकाणी असलेल्या लेणीमध्ये देखील कल्याण येथील गांधारिक भूमीमध्ये असलेल्या या लेणीमध्ये दान दिलेल्याचा उल्लेख देखील आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासाला भेटतो. सविस्तर शिलालेख आपल्याला कान्हेरीच्या बुद्ध लेणींवरती बघायला मिळतात. तर हा एक इतिहास आहे की या लेण्यांचं ऐतिहासिक सत्य काय आहे किंवा आज ते मंदिरांमध्ये बदल झालेला असला तरी त्यांचं सत्य स्वरूप काय आहे हे दाखवून देणारी ही ऐतिहासिक घटना आहेत आणि ह्या घटना जनमानसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. प्रत्येकाला आपल्या भारताचा ऐतिहासिक ठेवा आहे. कुठल्या एका विशिष्ट संप्रदाय, विशिष्ट धर्म, विशिष्ट पंथ या लोकांचा नसून तर भारताची एक प्राचीन संस्कृतीचा ऐतिहासिक ठेवा आहे आणि तो ठेवा जतन करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि त्यानुसारच प्रत्येक भारतीयानं आपला ऐतिहासिक ठेवा जतन करण्यासाठी पुढे येणं काळाची गरज आहे.